टोमॅटो वीस रुपये किलो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी चाललेलो आहे आमच्या खेडच्या बाजारपेठामध्ये. तर चला आपण जाऊया. या साईडला बघताय मित्रांनो, इथे सुकलेली सगळी जमीन दिसते ना तुम्हाला, इथेच ना सगळे शेतकरी शेती करतात. जर तुम्ही पावसाळ्यात आलात ना तर सगळीकडे मस्त हिरवं हिरवं गार दिसेल. मित्रांनो, आता मी माझ्या गावातून बाहेर पडलोय. त्या साईडला जी नदी दिसते ना मित्रांनो, त्या नदीमध्ये आम्ही गणपती विसर्जन करतो आणि खूप मोठी नदी आहे ती. मित्रांनो, आता मी नारंगीला पोचलो आणि हे आहे हनुमानाचं मंदिर. मित्रांनो, आता मी खेडमध्ये आलोय आणि आमचं खेड आहे ना पूर्ण शहर झालेलं आहे. सगळी दुकानं आहेत मुंबईसारखी. हे आहे आमचं खेड पोलीस स्टेशन. हे आहे ना जुनं रेशनिंग दुकान आहे. इथे मम्मी पहिला राशन घ्यायला यायची. मित्रांनो, तुम्हाला एक विशेष गोष्ट माहिती आहे का? खेड आहे ना हे माझ्या मम्मीचं माहेर आहे.
माहेरची पेज आणि अंगावर तेज.
तर मित्रांनो, हे आहे आमचं खेड बाजारपेठ. आजूबाजूला जेवढी पण गावं आहेत ना, त्या गावातली सर्व माणसं इथंच खेडमध्ये खरेदी करायला येतात. आता आम्हीही खरेदी करतो.
आणि आता हे लावलेलं बोर्ड तुम्हाला आमची.
मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही शंभर सबस्क्रायबर्सच्या खूप जवळ आहोत. लवकरात लवकर आमचे शंभर सबस्क्रायबर्स कंप्लीट करा, म्हणजे तुम्हाला अजून असे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. या पूर्ण एरियाला वाणीपेठ म्हणून ओळखलं जातं. त्या साईडला भाजीवाले आहेत, नंतर आपण जाताना घेऊया भाजी. ती आपण वरती जाऊया. इथे रिक्षा स्टँड आहे. हे रिक्षावाले रेल्वे स्टेशनला सुद्धा सोडतात. मित्रांनो, या साईडला बघा, हे आहे खेड.
आपली सगळी Shopping करून झाली ना की इथे काउंटरवर यायचं आणि यांच्याकडे सगळ्या वस्तू द्यायच्या, मग ते आपलं बिल बनवतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.